मित्रो आपल्या सर्वांना माहिती आहे की ऐंशी पंच्याऐंशीच्या दशकामध्ये काकांनी या दुतसंघाचं नेतृत्व स्वीकारलं आणि या संघामध्ये काही आमूलामुळं बदल करत या संघाला एक नवीन स्वरूप प्राप्त करून द्यायचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये ते बऱ्याच अंशी यशस्वी झाले पण बऱ्याच ज्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी स्पर्धा वाढत गेली कारण त्यावेळी फक्त संघाच्या माध्यमातून दूध गोळा आणि ते शासनाला किंवा अन्य थी थी विक्री केली कारण महानंदाची सुद्धा निर्मिती ऐंशी मध्ये झाली पण त्यापूर्वी फक्त शासनाच्या डेअरीमध्ये ते जायचं आणि त्यातून फक्त मोठ्या शहरामध्ये तिची विक्री व्यवस्था व्हायची त्याला हमी भाव हा त्यावेळी काळामध्ये असा ठरलेला नव्हता जो काय मार्केट असेल त्या पद्धतीने या ठिकाणी प्रोसेस व्हायची अत्याधुनिक यंत्रणा नव्हती हो त्यामुळे दूध नासायचं वास यायचा बऱ्याच अंशी शेतकऱ्याला दूध संघाला तोटा सहन करावा लागायचा ला म्हणून या ठिकाणी काकांनी या सर्व गोष्टींची ज्यावेळी काकाने हे जाणवलं त्यावेळी बासष्ट साल म्हणजे सत्तावन्न साला म्हणजे जो दूध संघ उभा होता चाळीस पंचेचाळीस हजार लिटर प्रक्रिया दुधावरती प्रक्रिया करणारा तो काकानी सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी नव्वदच्या दशकामध्ये काकाने याचं रिन्युएशन केलं आणि एक लाख कपॅसिटीचा काकांनी अत्याधुनिक प्लांट उभं करायला सुरुवात केली आणि त्या पुढच्या दोन तीन वर्षामध्ये हा प्लांट तिने उभा करून या प्लांटच्या माध्यमातून सगळ्यात पहिल्यांदी पाऊसच्या माध्यमातून त्यांनी विक्री व्यवस्था निर्माण केली मग नजीकची शहर कराड असेल सातारा असेल या ठिकाणी मार्केट उपलब्ध करून द्यायला सुरुवात केली आता त्याचा विस्तार होत चाललाय आणि मग या विस्ताराला सक्षम एक पायाभूत सुविधा निर्माण करणं हे या संचालक मंडळाला काकांनी अत्यंत जाणीवपूर्वक कामकाज करायला सांगितलं म्हणून वेटर माध्यमातून पूर्वी आपण या ठिकाणी डिप्लोमा चालवत होतो पण डिप्लोमा रद्द केला त्यामुळे आपल्याला ते बंद करावं लागेल अशा विविध योजना या ठिकाणी त्यांच्या दृष्ट्या नेतृत्वाखालील या दू संघात संचालक मंडळाच्या निदर्शनात जाऊन दिल्या आणि त्यांना त्याच्यावरती कामकाज करायला त्यांनी भाग पाडलं किंवा ते त्या व्यक्ती काम करू लागले आणि मग अशा एका विचार की ज्या माणसानं भविष्याचा वेध घे आपल्याला स्पर्धात्मक काम करायचं आहे यासाठी त्यांनी विविध योजना ज्यावी या संघाला सुचवल्या अशा व्यक्तीच एक या ठिकाणी तिची आठवण असावी कारण वैचारिक या, या तालुक्यातील बराचसाच संघटनेच्या माध्यमातून कार्यकर्ता हा वैचारिक त्यांच्या विचाराची बांध केलेला आहे पण शेवटी एका मूर्त स्वरूपामध्ये कुठेतरी आपल्याला एक डोकं ठेवता यावं ज्यावेळी आपण एखाद्या योजना घेतो त्यावेळी आपण ज्यांना स्मरण करतो त्यांची छबी आपल्या समोर असावी म्हणून या दुसंघाच्या कार्यस्थळावरती आज काकांच्या पुतळ्याचं अनावरण आपण स्वामीजींच्या हस्ते घेतलेलं आहे पण काकांचं खरंच मी जिल्ह्यामध्ये काम करताना नेहमी सांगतो जिल्हा मध्यवर्ती बँक असू द्या कोयना संघ असू द्या ह्या सगळ्या सरकारातले संस्था बारकावे त्यातले बघून त्या मोठ्या कार्यामध्ये ज्या जिल्ह्यातल्या नेत्यांचा वाटा आहे त्याच्यात खूप मोठा मोलाचा वाटा आदरणीय स्वर्गीय विलासरावजी पाटीलचा मी आपल्याला विनंती सगळ्यांना करेन त्यांचे चांगले विचार आपण नेहमी पुढे घेऊन गेलं पाहिजे विशेषतः सरकारासाठी त्यांनी घालून दिलेली जी पायवाट आहे त्याच्यावर पुढं जायचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी केलं पाहिजे मला समाधान एका गोष्टीचं आहे आज काकांचा एक पुतळा मार्केट यार्डामध्ये कोयना बँकेच्या मुख्य कार्यालयामध्ये आहे एक आज आपण कोयला उभार संघामध्ये उभारला आणि उदयराव मला सांगत होते की लवकरच तिसरा पुतळा आम्ही रयत कारखान्यावरती बरोबर ना तिसरा पुतळा आम्ही रयत कारखान्यावरती या ठिकाणी उभारतो आहे ही स्मारक आहेत या प्रतिमेकडे ह्या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर कसं व्यक्तिमत्व होत हे आजच्या पिढीला समजणार आहे आम्ही त्यांच्या बरोबर काही काळ काम केलं आम्ही त्यांचं नेतृत्व घ्यायची संधी आम्हाला मिळाली पण आदिदास सारखी असतील किंवा ही जी नवीन पिढी पुढे येतील मुलांची ह्याला विलासराव पाटील काका काय का होते किती कष्टात्मक पुढे आले संस्था कशा चालवल्या गोरगरीब सामान्य आपल्यावर प्रेम करणाऱ्या माणसाला मायाचा खांद्यावर हात कसा टाकला त्याला कसं जवळ केलं हे के नव्या पिढीला समजण्यासाठी अशी स्मारक असे ग्रंथ अशी पुस्तकं ही नव्या पिढीच्या समोर निश्चितपणानं या ठिकाणी आली पाहिजेत जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जरूर मी सांगेन की अशी चांगले उपक्रम आपण सगळे काकाप्रेमी जनतेला पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी एकत्र पुढं आणले पाहिजेत आदरणीय बाबा आहेत माननीय उदयराव राह सगळे एकत्र बसून एखादा चांगला प्रकल्प त्या आणू जर करता आला तरुण मुलांच्यासाठी विद्यार्थ्यांच्यासाठी तर जरूर तो करावा सुरुवातीला आपल्या सर्वांच्या साक्षीनं भव्य असा पूर्णाकृती पुतळा स्वामीजीने त्याचं अनावरण केलेलं आहे आणि शंभूराजांनी म्हटल्याप्रमाणे त्या परिसरातील दुसरा आणि तिसऱ्याचा संकल्पही सोडलेला आहे कामाची नव्या पिढीला आठवण राहावी म्हणून आपण हे सगळे कार्यक्रम घेतो अत्यंत साधारण परिस्थितीमध्ये डोंगरी भागामध्ये काकाने आपलं काम केलं या परिसरावर आपला ठसा उपटवला ते लोकप्रतिनिधी झाले सहकारी संस्था ज्या वारसानं त्यांच्याकडे आल्या किंवा ज्या त्यांनी सुरू केल्या सर्व सहकारी संस्थांच्या माध्यमातून त्या डोंगरी भागामध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना ज्यांना मुंबईला जाऊन तिथं माथाडी कामगार म्हणून किंवा दुसरं काही काम करण्याशिवाय पर्याय नव्हता कारण इथं हाताला काम मिळत नव्हतं शेतीमध्ये उदरनिर्वाह होत नव्हता आणि आपल्या परिसरातील अनेक माणसं घरदार सोडून बायका मुलांना सोडून पोटाची खळगी भरण्याकरता जात होते त्यांना कुठंतरी पर्यायी उत्पन्नाचं साधन निर्माण करून द्यावं त्यांना कुठे हाताला रोजगार द्यावा तिथं कोसळ उगवत ऊस उत्पादन करायला लावायचं हे काकाच्या दृष्ट्या नेतृत्वामुळं शक्य झालं आणि या परिसरातील लोकांनी त्यांच्यावर प्रचंड असं प्रेम केलं काकाने एखाद्या कार्यकर्त्याला नावाने हाक मारायची एखादी शिवी द्यायची त्याला इतकं सुखाचुक वाटायचं की नाही खरंच काकाने मला त्या चुकात ओळखलं मला हाक मारली आणि त्यांचा जो स्वभाव होता अगदी तळागाळातल्या सामान्य माणसाची नाळ त्यांनी जोडवली होती ती मला वाटतं कुठलाही ताकद त्यांच्या विरोधात उभी राहिले तरी त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये पराभूत करू शकली नाही मला वाटतं आज या निमित्तानं काकांची प्रत्येक दूध उत्पादक शेतकऱ्याला पुतळ्याच्या माध्यमातून आठवण होत राहील आज काकांच्या पावलावर पावल उद्या दादा या सर्व संस्थांना अधिक बळकटी देऊन आणखी मोठ्या उंचीवर न्यायचा प्रयत्न करत आहेत साखर कारखान्यामध्ये अडचण आली होती पण उद्या दादानी कारखाने अडचणीतून बाहेर काढतात आणि सगळ्या संस्था एक हाती ज्याला त्यांनी नेतृत्व सोपवलं त्याच्याकडून चांगलं काम पारदर्शक काम करून घेऊन काकांचा जो वैशिष्ट्य त्यांचं होतं त्याच पावलाटून देखील या संस्था अतिशय ते चांगल्या पद्धतीने चालतात काका असताना प्रत्येक कार्यक्रमाला मला आग्रहाने बोलवत होते आणि मीही वेळ काढून येत होतो ते म्हणायचं तुम्ही ज्या दिवशी याल त्या दिवशी आपण कार्यक्रम करू मी म्हटलं काका तुम्ही एक तर थोडासा नास्तिक माणूस आणि मी थोडा आस्तिक आस्था असणारा माणूस कसं जमणार असं एकदा म्हणालो मी काका म्हणाले तुम्ही म्हणताय ते योग्य आहे पण विज्ञाननिष्ठ माणसं कुठेही असतील तरी त्यांच्यावर माझी श्रद्धा असणार असं मला म्हणून काकांचं नाव घेतानाच मला असं वाटलं विलास काका उंडाळकर हे जे जेवढी अक्षर आहेत वी वी म्हणजे काका विज्ञाननिष्ठ होते आणि विशिष्ट व्यक्तिमत्व होता ला म्हणजे लढवय्या होते कुठल्याही स्थितीत मागे हा हटणारे जसं आता बाबाने उल्लेख केले तसं लढवय्या होते सर म्हणजे सर्व ही अमक्यांचं आहे ती तमक्यांचं आहे असा नाही सगळ्यांना घेऊन जाण्याची क्षमता ज्यांच्याकडे होती सर म्हणजे सर्व समावेश आणि काका म्हणजे कर्मठ कार्यकर्ता आणखीन का एक कार्य सम्राट इतके कार्य एक व्यक्ती आपल्या आयुष्यात करू शकते हे कोणाला कल्पना सुद्धा करता येणार नाही कारण आणि जेवढी केले तेवढी सर्व ही ते वंचित पीडित मागासलेली ग्रामीण भागातली पिचलेली जी घटक होती त्यांच्यासाठीच केले जे जे करता येण्या शक्य होतं त्या ही केली नदी जोडली तलाव बांधली शेतकऱ्यांना पाणी दिली संस्था बांधली आणि पुन्हा त्यांना आर्थिक मदत करण्याकरता जिल्हा बँक होती त्यांच्याकडे त्याशिवाय कोयना बँक बांधली याशिवाय एक काळ असं होता त्यांच्या नेतृत्वात सातारा जिल्ह्यात जिकडे बघाल ग्रीन हाऊस दिसत होती कारण ते इस्रायलला जाऊन आले होते वाटते आणि पाहून आल्यानंतर अख्ख्या राज्यात कुठेही नव्हता पण सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने अख्ख्या जिल्ह्यात खेडोपाड्यात सुद्धा ग्रीन हाऊस दिसत होते छोट्या छोट्या शेतकरी सुद्धा भरपूर पैसे कमावणारा मालक झाला होता आणि काकानी जेवढ्या लोकांना नोकरी लावली तेवढी नोकरी लावणारी नेते आज तरी मी कुठे पाहिलेली नाही म्हणून काकांचे आपण इतकं नाव अमर करताय याच्या अर्थ त्यांचे कार्य सगळ्यांना प्रेरणा देत राहील आणि मी राजाभाऊनं भरपूर शुभेच्छा देतो की त्यांच्या कार्याला आणि कोयना दूध संस्थेचे अध्यक्ष आणि सर्व संचालक मंडळ आणि आपण सर्व निश्चितच अभिनंदनास पात्र आहात या कार्य करण्याने सर्वांनाच